नमस्कार, मी पूजा. माढ्याचे खासदार संजय मामा शिंदेच होणार, रामराजे निंबाळकर. पाहुयात हा रिपोर्ट.
माढा मतदारसंघात एका बाजूला भाजपच्या अर्धे राज्याचे मंत्रिमंडळ ठाण मांडून बसले आहे, मात्र सर्वसामान्य जनताही महाआघाडीच्या बाजूने आहे. भाजप सरकारच्या काळात ना शेतकरी सुखी झाला, न सर्वसामान्य माणूस सुखी झाला. शेतकऱ्यांची फसवणूक केली, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणारे भाजप सरकार कशा पद्धतीने थापा मारते, कशा पद्धतीने लबाड बोलते हे आता जनतेच्या लक्षात आलेले आहे. राज्याचे 2 नंबरचे मंत्री चंद्रकांत पाटील आज माढ्यात ठाण मांडून बसलेले आहेत व वादग्रस्त विधाने करत आहेत. पूर्वी हे चंद्रकांत पाटील 5, 10, 50 हजार उसने घेत होते, आज मात्र कोट्यावधी रुपयाची भाषा करतात. दौऱ्यावर फिरत असताना एका खिशात आमदारकी आणि दुसऱ्या खिशात महामंडळ घेऊनच फिरत असतात. मात्र या चंद्रकांत पाटलांना याच निवडणुकीमध्ये जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अपघाताने मंत्री झाले, त्यांना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय असतात हे त्यांना माहीत नाही. या गावभेटी दौऱ्यामध्ये आमदार रामहरी रुपनवर, काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रकाशराव पाटील, पांडुरंगभाऊ माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राहुल बिडवे, मनसेचे उदयसिंह माने देशमुख, विक्रमसिंग शिंदे व गावातील नागरिक उपस्थित होते. तसेच रामराजे निंबाळकर यांनी म्हाळुंग, वेळापूर, पिलीव, कोळेगाव या गावांना भेटी दिल्या आहेत.